नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय थेट तुमच्या हृदयाला भेटणारा आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यातील ती सर्वात खास व्यक्ती, जी तुमच्यासाठीही काही करायला तयार होती, तीच आता तुम्हाला किंमत देणं का विसरली आहे? कधी कधी एका गोड प्रेमळ नात्यात अचानक एक थंडगार शांतता पसरते. जिथे कालपर्यंत जीव ओवाळून टाकला जात होता, जी व्यक्ती तुम्हाला श्वासा इतकी महत्वाची वाटत होती, तीच आता तुम्हाला गृहीत धरू लागली आहे. तुमच्या भावनांची, तुमच्या वेळेची, तुमच्या अस्तित्वाची किंमत तिला राहिलेली नाही. काय तुम्हालाही कधी असा अनुभव आला आहे जिथे तुमचे प्रयत्न, तुमची काळजी, सगळं काही त्या व्यक्तीला ओझ्यासारखं वाटू लागलं आहे? तुम्ही स्वतःला वारंवार विचारताय, माझं प्रेम कमी पडलं की मीच जास्त करतोय? पण थांबा, हा फक्त एक विशिष्ट नात्याचा प्रश्न नाहीये, तर हा मानवी संबंधाच्या मानसशास्त्राचा एक नियम आहे. हा बदल का होतो? एका रात्रीत समोरची व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष का करू लागते? ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणं का थांबवते? आणि या सगळ्यातून बाहेर पडून तुमच्या नात्याला पुन्हा एकदा पहिल्यासारखं मूल्यवान कसं बनवायचं? या मागची खरी आणि काहीशी धक्कादायक कारणं आज आपण उघड करणार आहोत. तुमच्या नात्याला वाचवण्यासाठी किंवा त्याला एक नवीन स्वाभिमानी दिशा देण्यासाठी हे पुढचे काही मिनिटे तुमच्या आयुष्यात अत्यंत निर्णायक ठरू शकतात, कारण या समस्येचं मूळ आणि त्यावरचे 5 अचूक उपाय तुम्हाला रिलेशनशिप सायकोलॉजीच्या गाभ्याशी घेऊन जातील. शेवटपर्यंत थांबा, कारण पाचवा उपाय तुमच्या नात्याला एका क्षणात 100% बदलून टाकण्याची क्षमता ठेवतो. आता आपण त्या मूळ आणि धक्कादायक कारणाकडे वळूया, ज्यामुळे एक प्रेम करणारी व्यक्ती अचानक किंमत देणं थांबवते. याचे मूळ कारण तुमच्या प्रेमात नाही, तर ते तुमच्या आणि त्या व्यक्तीच्या प्रेरणा आणि ओढ या अत्यंत संवेदनशील चक्रात दडलेले आहे. विचार करा, नातं सुरू झाल्यावर तुम्ही त्या व्यक्तीसाठी सर्वस्व असता. तुम्ही दोघे एकमेकांपासून वेगळे असता तरीही एकमेकांकडे खेचले जाता. पण हळूहळू काय होतं, तुम्ही नकळतपणे त्या व्यक्तीचे प्रतिबिंब बनू लागता. तुमच्या आयुष्यातले रंग, तुमचे छंद, तुमचे विचार हे सर्व तुम्ही त्याच्या आवडीनुसार बदलता. त्याचे विचार तुमचे विचार बनतात, त्याच्या सवयी तुमच्या सवयी बनतात. तुम्ही त्याचे पूरक बनून जाता. यामुळे काय होतं, समोरच्या व्यक्तीला तुमच्यात स्वतंत्र अस्तित्व दिसेनासे होते. मानसशास्त्र सांगतं की लोकांना त्या व्यक्तीबद्दल सर्वाधिक ओढ आणि उत्सुकता वाटते ज्याचे स्वतःचे एक वेगळे आणि आकर्षक जग असते. जेव्हा तुम्ही स्वतःचा प्रकाश विझवून फक्त त्याच्या प्रकाशात राहण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुम्ही एक विझलेला दिवा बनता. तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाचे गूढ आणि आकर्षण हरवून बसता. तुमच्याकडे दुर्लक्ष करण्याचं खरं कारण हे आहे की तुम्ही त्या व्यक्तीला आव्हान देणं थांबवलं आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणताही नवा रंग किंवा नवीनता आणत नाही आहात. त्यांना खात्री असते की तुम्ही सतत त्यांच्या जवळ आहात. त्यांना तुमच्यात काही शोधावं लागत नाही, कोणतीही जिंकण्याची धडपड करावी लागत नाही. आणि जिथे शोध आणि जिंकण्याची ओढ संपते, जिथे तुम्ही पूर्णपणे गृहीत धरले जाता, तिथे तुमची किंमत देणे आपोआप थांबते. याचा अर्थ समस्या तुमच्या प्रेमात नाहीये, तर तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वाला आणि आकर्षकतेला नात्यात जपलं नाही.
तुम्ही तुमच्यातील तुम्ही हरवून बसला आहात. म्हणूनच आता आपण या स्थितीला पूर्णपणे बदलून टाकण्यासाठी, तुमचं हरवलेलं मूल्य परत मिळवण्यासाठी 5 प्रभावी उपायांकडे पाहूया. तुमची किंमत परत मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या वागणुकीत आणि विचारसरणीत काही महत्त्वाचे बदल करावे लागतील. सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा पाया म्हणजे नंबर 1, तुमचं स्वतःचं स्वतंत्र आणि आकर्षक जग निर्माण करणे. इथे तुम्ही नात्यात देण्याची भूमिका न घेता असण्याची भूमिका घेता. तुमच्या आयुष्यात समोरची व्यक्ती केंद्र न राहता तुम्ही स्वतः केंद्र असणं आवश्यक आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुमचं जग इतकं आकर्षक आणि सुंदर असावं की त्या व्यक्तीला त्यात सामील होण्याची ओढ वाटावी. यासाठी तुम्हाला तुमचे छंद, तुमचे करिअर, तुमचे आरोग्य, तुमचे शिक्षण या गोष्टींना प्रथम स्थान द्यावे लागेल. तुमचा जिमचा वेळ, तुमच्या अभ्यासाची वेळ किंवा तुमच्या कामाची डेडलाईन ही त्या व्यक्तीच्या फक्त गप्पा मारण्याच्या वेळेपेक्षा अधिक महत्त्वाची आहे. जेव्हा त्याचा कॉल किंवा मेसेज येतो तेव्हा तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल तर ताटकळत बसू नका. शांतपणे पण ठामपणे ते काम पूर्ण करा आणि मगच त्यांना रिप्लाय करा. याचा परिणाम अत्यंत प्रभावी होतो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्यात आनंदी, व्यस्त आणि ध्येयनिष्ठ असता तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्यावर लक्ष केंद्रित करावं लागतं. तुम्ही त्यांना भेटण्यासाठी आतुर न राहता ते तुम्हाला भेटण्यासाठी आतुर होतात. त्यांना जाणवतं की तुम्ही त्यांच्याशिवाय आनंदी राहू शकता, ज्यामुळे त्यांना तुमची किंमत आपोआपच जाणवू लागते. तुम्ही नात्यात गरजेपेक्षा एक आकर्षक निवड बनता आणि निवडलेली गोष्ट नेहमी जास्त मूल्यवान असते. स्वतःचे स्वतंत्र जग जपणारी व्यक्ती कोणासाठी कधीच विझलेला दिवा बनत नाही. नंबर 2, सहज उपलब्धता कमी करा. आतापर्यंतचा प्रवासात तुम्ही स्वतःला केंद्रस्थानी आणले आहे, यापुढे जा. आपला दुसरा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि तो तुमच्या सहज उपलब्धतेवर थेट घाव घालतो. तुमची उपलब्धता कमी करा. मानसशास्त्रानुसार जी गोष्ट सहज मिळते तिची किंमत नसते. सतत हो म्हणणे थांबवा. त्याच्या प्रत्येक मागणीला किंवा भेटीच्या प्रस्तावाला लगेच हो म्हणू नका. कधी कधी शांतपणे माझी या वेळेसाठी दुसरी योजना आहे किंवा मला आज माझ्या कामावर लक्ष केंद्रित करायचे आहे असं स्पष्टपणे सांगा. जर त्या व्यक्तीने मेसेज केला तर लगेच वाचून लगेच रिप्लाय न करता थोडा वेळ घ्या. 20 मिनिटे, 1 तास किंवा त्याहून अधिक. तुमचं हे वागणं त्यांना स्पष्ट संदेश देतं की तुमचं स्वतःचं एक जीवन आहे आणि ते त्यांच्यासाठी 24/7 उपलब्ध नाही. याचा थेट परिणाम तुमच्या मूल्यावर होतो. जेव्हा तुमची उपलब्धता दुर्मिळ होते तेव्हा ती मूल्यवान बनते. त्यांना तुमच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. त्यांना वारंवार प्रयत्न करावे लागल्यास त्यांच्या प्रयत्नाचे मूल्य तुमच्या अस्तित्वाशी जोडले जाते. यामुळे त्यांना जाणवतं की तुम्हाला वेळ देणं ही त्यांची गरज आहे, सोय नाही. तुमच्या अनुपस्थितीमुळे तुमच्या असण्याचे महत्त्व त्यांना कळते. स्वतःला प्राधान्य देऊन आणि उपलब्धता कमी करून आता आपल्याला नात्यातला एक भक्कम आधार द्यायचा आहे. यासाठी आपला तिसरा उपाय आहे नंबर 3, सीमा निश्चित करा. कोणतंही नातं आदराशिवाय टिकू शकत नाही.
तुम्ही तुमच्या नात्यात लक्ष्मण रेषा आखणे आवश्यक आहे. ही लक्ष्मण रेषा तुमच्या आत्मसन्मानासाठी आहे. यासाठी तुम्हाला त्यांना स्पष्टपणे सांगावं लागेल की तुमच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवणारी कोणतीही कृती किंवा वर्तन तुम्ही सहन करणार नाही. उदाहरणार्थ, उशिरा उत्तर देणं, सतत खोटं बोलणं किंवा तुमच्या मित्राचा, कुटुंबियाचा अपमान करणं. जेव्हा अशी घटना घडेल तेव्हा शांतपणे, ठामपणे सांगा की असं वागणं मला मान्य नाही आणि मी ते सहन करणार नाही. सीमा ठरवल्याने तुम्ही कमकुवत नाही तर आत्मविश्वासी आहात हे सिद्ध होतं. तुम्ही स्वतःच्या भावनिक गरजांची जबाबदारी घेत आहात हे त्यांना कळतं. त्यांना माहीत होतं की तुमच्याशी नीट वागलं नाही तर त्याचे परिणाम नात्यावर होऊ शकतात आणि तुम्ही नात्यातून बाहेर पडण्याचा पर्याय निवडू शकता. सीमा आखल्याने त्याच्या दुर्लक्षाची सवय मोडते आणि त्यांना तुमचा आदर करण्याची सवय लागते. आतापर्यंत तुम्ही तुमच्या बाजूने बदल केले आहेत, पण नात्यातील समतोल राखण्यासाठी काय आवश्यक आहे याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. आपला चौथा उपाय आहे गुंतवणुकीची समानता तपासा. आतापर्यंत तुम्ही स्वतःसाठी उभे राहायला आणि सीमा आखायला शिकला आहात, पण नात्याची खरी परीक्षा तेव्हा होते जेव्हा आपल्याला गुंतवणुकीची समानता तपासावी लागते. विचार करा, एक नातं म्हणजे एका गाडीचे दोन चाके. जर एका चाकाने 100% भार उचलला आणि दुसरे चाक नुसतेच फिरत राहिले तर गाडी कधीच पुढे जाणार नाही. नातं 100% देणे आणि 100% घेणे नाही, 50-50% प्रयत्नावर आधारित असायला लागतं. हे केवळ पैशाची किंवा वेळेची गुंतवणूक नाही, तर भावनिक आधार, मानसिक प्रयत्न आणि क्षमेची गुंतवणूक आहे. तुम्हीच नेहमी पुढाकार घेता का? प्रत्येक वेळी भेटीची योजना आखणे, प्रत्येक वेळी कॉल करणे, प्रत्येक वेळी वाद मिटवून शांतता प्रस्थापित करणे. जर हे सर्व तुम्हीच करत असाल तर तुम्ही लगेच थांबायला हवे, कारण तुम्ही नात्याला धरून ठेवत आहात, ते जगत नाही आहात. आता त्यांची पाळी आहे, त्यांच्या वेटिंगमध्ये राहा, त्यांना पुढचा प्रयत्न करण्याची संधी द्या. तुम्ही प्रयत्न करणं थांबवलं की त्यांना अचानक जाणवतं की नातं तुटण्याच्या मार्गावर आहे आणि त्यांची जबाबदारी आता त्यांची आहे. जर त्यांना खरोखरच तुमच्या नात्याची किंमत असेल तर ते स्वतःहून प्रयत्न सुरू करतील आणि त्यांची गुंतवणूक वाढवतील. जर त्यांनी नाही केले तर तुम्हाला स्पष्टपणे समजेल की हे नातं पुढे नेण्यासारखे नाही. गुंतवणुकीची ही समानता तुम्हाला नात्यातील शक्ती एकाच व्यक्तीच्या हातातून काढून समसमान वाटून घेण्यास मदत करते. आता आपण या मालिकेतील सर्वात निर्णायक आणि सर्वात प्रभावी उपायांकडे आलो आहोत. हा उपाय तुमच्या मूल्याला 100% पुनर्स्थापित करतो. तो आहे नंबर 5, गमावण्याची भीती निर्माण करा. आता आपण या मालिकेतील सर्वात निर्णायक आणि सर्वात प्रभावी उपायांकडे आलो आहोत. हा उपाय तुमच्या मूल्याला 100% पुनर्स्थापित करतो आणि तो आहे गमावण्याची भीती निर्माण करणे. आतापर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमचे स्वतंत्र जग निर्माण केले आहे आणि तुम्ही आनंदी आहात, पण आता हे जग त्या व्यक्तीला जाणून देण्याची वेळ आहे जेव्हा त्या व्यक्तीला पूर्ण खात्री होते की तुम्ही त्याच्यासाठी नेहमी उपलब्ध आहात, तेव्हा तुमच्या नात्यात भीती शून्य होते. मानसशास्त्र सांगतं, जिथे गमावण्याची भीती नसते तिथं किंमत देणे थांबते. या उपायांसाठी तुम्हाला त्यांच्याशिवायच्या तुमच्या आयुष्यावर अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल. तुमच्या जुन्या मित्रांना भेटा, नवीन कोर्स जॉईन करा, एक छान प्रवास करून या. या सर्व गोष्टी त्यांच्या नकळत नाही तर हळुवारपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही आनंदी आहात आणि तुमचं जग त्यांच्याशिवाय सुंदर आणि भरलेलं आहे हे त्यांना जाणवू द्या. हा उपाय त्यांना इशारा देतो की तुम्ही आता गृहीत धरले जाणारे व्यक्ती नाही. त्यांना ही भीती जाणू द्या की ते तुम्हाला कधीही गमावू शकतात, कारण तुमचं आयुष्य त्यांच्यावर अवलंबून नाही. जेव्हा तुमचं स्वतंत्र जग आकर्षक आणि आनंदी दिसेल, तेव्हा तुम्हाला मिळवण्यासाठी आणि नात्यात टिकून ठेवण्यासाठी त्यांना अधिक प्रयत्न करावे लागतील. ही तुमची अंतिम शक्ती आहे. या उपायांमुळे तुमच्या नात्याची किंमत पूर्णपणे तुमच्या हातात येते. तुम्ही हे सगळे उपाय आता समजून घेतले आहेत. हे उपाय फक्त समोरच्या व्यक्तीला बदलण्यासाठी नाहीत, तर तुम्ही स्वतःला अधिक सामर्थ्यवान, अधिक आकर्षक आणि अधिक आत्मविश्वासी बनवण्यासाठी आहेत. तुमच्या नात्याची किंमत तुमच्या हातात आहे. तुम्ही कितीही प्रेम केलं तरी जर तुम्ही स्वतःच्या अस्तित्वाची किंमत जपली नाही, तर समोरची व्यक्तीही ती किंमत देणार नाही. त्यामुळे हे 5 नियम लक्षात ठेवा. स्वतःच्या गरजांना प्राधान्य द्या, 24/7 उपलब्धता थांबवा, नात्यात स्पष्ट सीमा आखा, एकतर्फी प्रयत्न थांबवा आणि त्यांच्याशिवाय तुमचं आनंदी आयुष्य जगायला सुरुवात करा. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही हे सगळे उपाय करूनही समोरची व्यक्ती बदलली नाही, तर लक्षात ठेवा, तुम्ही एका विषारी नात्यात अडकले आहात. तुमचं मूल्य न ओळखणाऱ्या व्यक्तीसोबत राहण्यापेक्षा स्वाभिमानाने एकटं राहणं कधीही चांगलं आहे. तुमचं प्रेम मौल्यवान आहे आणि ते अशाच व्यक्तीवर खर्च करा जी तुम्हाला तितक्याच आदराने आणि प्रेमाने वागवेल. आता निर्णय तुमचा आहे. तुम्हाला गृहीत धरलं जायचंय की सर्वात महत्त्वाचं मानलं जायचंय? या उपायांची अंमलबजावणी आजपासूनच सुरू करा आणि तुमच्या नात्यात होणारा सकारात्मक बदल स्वतः अनुभवा. तुमचा हा प्रवास यशाचा असो ही सदिच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.